मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो आणि त्याचा आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करण्याच्यासाठी आता सुद्धा चांगली संधी सुद्धा आपल्यासाठी उपलब्ध आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर इथे एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो. ज्या काही कंपन्यांचा आपण युट्यूबवरती अभ्यास करतो ते केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पज साठी आहे. कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये बाय किंवा सेलचं रिकमेंडेशन नाहीये. तुमचं इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अगोदर तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घेत चला, तुमच्या रिस्क ॲपिटाईट प्रमाणे मित्रांनो मार्केटमध्ये काम करत चला. आता मित्रांनो आपण बोनस आणि स्प्लिट बद्दल आपण आज तीन बेस्ट टॉपच्या कंपन्या पाहणार आहोत. तर त्याच्या अगोदर बोनस म्हणजे काय असतो, तर बोनस म्हणजे काय की बोनस ज्यावेळेस कंपनी शेअर्स देते तर त्याच्यावेळेस शेअर होल्डरला नवीन शेअर्स इश्यू केले जातात. ज्यावेळेस डायरेक्टर कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर ठरवते की आपल्याला आता बोनस शेअर्स काय करायचे, इश्यू करायचे, तर ते बोनस शेअर्स मध्ये काय होतं, नवीन शेअर्स क्रिएट होतात. आणि स्टॉक स्प्लिट जो असतो स्प्लिट, तर स्प्लिट मध्ये काय होतं, स्प्लिट मध्ये नवीन शेअर्स क्रिएट होत नाहीत. स्प्लिट मध्ये काय केलं जातं, एक्झिस्टिंग जो शेअरची किंमत आहे तर त्या एक्झिस्टिंग शेअरच्या किमतीचे तुकडे केले जातात. म्हणजे काय होतं, नवीन शेअर्स क्रिएट होत नाही. नवीन शेअर कुठे क्रिएट होतात तर बोनस मध्ये. आणि स्प्लिट मध्ये काय होतात, शेअरचे फक्त तुकडे होतात. म्हणजे जर हजार रुपयाचा शेअर्स आहे त्याला शंभर रुपयाचे दहा तुकडे केले की तो स्प्लिट केला फक्त. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने बोनस आणि स्प्लिट ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बोनस कधी मिळतो, ज्यावेळेस कंपनीला एक्स्ट्रा प्रॉफिट होतो त्यावेळेस कंपनीचा रिझर्व्ह मध्ये फंड राहतो, तर त्या रिझर्व्ह फंडच्या अगेन्स्ट कंपनी नंतर काय करते, बोनस शेअर्स शेअर होल्डरला मित्रांनो इश्यू करते. आणि ह्याच्यामध्ये ऍडिशनल शेअर्स क्रिएट होत असतात. नंबर ऑफ शेअरची संख्या बोनस शेअर्स मध्ये नवीन क्रिएट होते. आणि स्प्लिट मध्ये काय होतं, आहे त्या शेअरचेच तुकडे करून शेअरची संख्या वाढवली जाते आणि बोनस मध्ये नवीन शेअर्स क्रिएट केले जातात. अशा पद्धतीने मित्रांनो बोनस आणि स्प्लिट मध्ये हा फरक आहे. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपनीने two is to one bonus दिला, म्हणजे काय, टू एस टू वन म्हणजे काय, दोन शेअर बोनस दिले एका शेअरच्या पाठीमागे. टू एस टू वन म्हणजे काय, दोन शेअर बोनस दिले एका शेअरच्या पाठीमागे. टू एस टू वन म्हणजे म्हणजे आता त्याला एका शेअरच्या पाठीमागे दोन बोनस दिले, म्हणजे त्याला टोटल त्याच्याकडे शेअर किती झाले, तीन शेअर झाले. समजा त्याच्याकडे जर शंभर शेअर्स असतील त्या शेअर होल्डरकडे, तर त्याच्याकडे टोटल शेअर्स किती होणार, तीनशे शेअर्स होणार. आलं लक्षामध्ये? म्हणजे काय केलं, ओरिजिनल एक शेअरच्या पाठीमागे दोन शेअर्स त्यांनी काय केले, नवीन क्रिएट केले. म्हणजे ज्याच्याकडे शंभर होते त्याला मिळाले दोनशे एक्स्ट्रा, म्हणजे त्याच्याकडे झाले बोनस शेअर्स तीन मिळून सगळे मिळून तीनशे शेअर्स. आलं लक्षामध्ये? आता स्टॉक स्प्लिट म्हणजे काय, आता स्प्लिट मध्ये एक लक्षात घ्या, स्प्लिटचं कसं असतं, याच्यामध्ये नेमका फरक काय, तर स्प्लिट मध्ये काय होतं मित्रांनो, स्प्लिट मध्ये आहे त्या शेअरच्या किमतीला डिवाइड करून त्याचे तुकडे केले जातात. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही बघा, आता टू एस टू वनच उदाहरण घेऊ आपण सेम आता, किंवा दोन तुकडे केले एका शेअरचे, म्हणजे काय झालं की ज्याच्याकडे ज्याच्याकडे एक शेअर होता त्याच्याकडे झाले दोन शेअर, म्हणजे ज्याच्याकडे शंभर शेअर्स होते त्याच्याकडे झाले दोनशे शेअर. हे झालं स्प्लिटमध्ये. म्हणजे स्प्लिटमध्ये नवीन शेअर्स क्रिएट झाले का नाही, तर जे जे शंभर होते एक्झिस्टिंग त्यालाच तुकडे करून त्याचे दोनशे केले, म्हणजे टू एस टू वन, एका शेअरचे दोन तुकडे केले. आणि हेच बोनसमध्ये टू एस टू वन म्हणजे किती, ज्याच्याकडे शंभर होते त्याला ऍडिशनल दोनशे मिळाले, म्हणजे त्याच्याकडे टोटल झाले तीनशे. तर हा फरक मित्रांनो स्टॉक स्प्लिट आणि बोनस मध्ये आहे. काही गोष्टी थोडस हे होत असेल तर तर व्हिडिओ परत रिपीट पहा. हा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो सेव्ह असतात. लक्षामध्ये. आता मी ठरवलेलं आहे की रात्री सोमवार, बुधवार, शुक्रवार मला रात्री फिक्स टायमिंगला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी ठरवलेलं ज्यावेळेस मला वेळ मिळेल कमीत कमी डेली एक व्हिडिओ तरी आपल्या लोकांना युट्यूब वरती द्यायचा मित्रांनो. त्याच्यामुळे आपण हे जे लाईव्ह ट्रेनिंग होतं आपलं सोमवार, बुधवार आणि शुक्रवार, तर हे लाईव्ह ट्रेनिंग आपण म्हणजे त्यावेळेचं फिक्स टायमिंग न ठेवता मित्रांनो आपण काय करतोय की ज्यावेळेस मला वेळ मिळेल, ज्यावेळेस मला जास्तीत जास्त व्हिडिओ देता येतील तर तेवढा जास्तीत जास्त व्हिडिओज आपल्या मराठी लोकांसाठी मित्रांनो मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. डेली एक व्हिडिओ तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळेल आणि तो नंतर तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सेव्ह राहतील आणि तुम्हाला हे व्हिडिओज मित्रांनो कधीही पाहायला मिळतील. लक्षामध्ये, त्याच्यामुळे काळजी करू नका. लक्षामध्ये नवीन लोक जे आहेत फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आले आहेत, अशा लोकांनी लगेच आपला युट्यूब चॅनल, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी, आणि मित्रांनो आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, कारण दररोज आपण शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती दररोज आपण एक व्हिडिओ फ्री ट्रेनिंग मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. ते फ्री ट्रेनिंग तुम्हाला दररोज एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो पाहायला मिळेल. लक्षामध्ये. तर हा फरक आपण आता पाहिलं स्टॉक स्प्लिट आणि स्टॉक स्प्लिट आणि हे बोनस शेअर्स. आता कुठल्या तीन कंपन्या आहेत की ज्या आता आपल्याला नुकत्याच लवकरच बोनस देणार आहेत, तर सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो नोट डाऊन करून घ्या, एस आर एफ लिमिटेड. सगळ्यात पहिली कंपनी नोट डाऊन करून घ्या, एस आर एफ लिमिटेड. आता एस आर एफ लिमिटेड बद्दल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर S R F limited spelling लिहून घ्या, S R F limited. S R F limited मध्ये सगळ्यात महत्वाचं मित्रांनो ही कंपनी जी आहे ही कंपनी केमिकल सेक्टर मध्ये काम करते. कुठल्या केमिकल म्हणजे इंटरमिजिएट आणि इंडस्ट्रीला जे केमिकल लागतात तर त्या कंपनी काय करते, ही कंपनी केमिकल बनवण्याचे काम करते. आता एस आर एफ मित्रांनो ही कंपनी जी आहे ही लार्ज कॅप कंपनी आहे, लिहून घ्या व्यवस्थित एस आर एफ चे डिटेल्स. आणि सगळ्यांकडे वही पेन घेऊन बसत जा, आपले व्हिडिओ पाहताना मित्रांनो वही पेन घेऊन मित्रांनो तुम्हाला बसायचं आहे. त्या लक्षामध्ये. आता एस आर एफ लिमिटेडचं मार्केट कॅपिटल जे आहे ते किती आहे, मार्केट कॅपिटल आहे एस आर एफ चं अडुसष्ट हजार चारशे सत्तर कोटी. किती आहे, अडुसष्ट हजार चारशे सत्तर करोड. आता ह्याची करंट प्राइस किती चालली एका शेअरची, एका शेअरची किंमत चाललेली आहे अकरा हजार पाचशे सत्तावन्न. बघा आता अकरा हजार पाचशे सत्तावन्न किंमत चालली आहे, म्हणून त्यांनी काय केलं मित्रांनो, तर त्यांनी काय केलेलं आहे आता त्याचं हे होईल, आता त्यांनी बोनस इश्यू केलेला आहे, शेअरची प्राइस खूप जास्त आहे, आता त्याची शेअरची प्राइस कमी होईल. ज्यावेळेस, आता हे लक्षात घ्या, शेअरची प्राइस ज्यावेळेस ए वन समजा two is to one bonus दिला, म्हणजे एका शेअरचे तीन शेअर झाले, तर त्या शेअरची किंमत बोनस दिल्यानंतर तीन पटीने कमी होते, वन थर्ड होऊन जाते. म्हणजे एक्झॅक्ट बरोबर same to same one third नाही होणार, पण त्याच्या आसपास, म्हणजे जर तीनशे रुपये किंमत असेल तर शंभर रुपये होणार. लक्षामध्ये, तीनशे रुपये किंमत असेल तर शंभर रुपयाच्या आसपास, शंभर, सव्वाशे, दीडशे. आणि लवकर किंमत वाढते, बोनस दिले की शेअरची किंमत लवकर वाढते, कारण त्या शेअरचे तुकडे होतात आणि जास्तीत जास्त इन मग इन्व्हेस्टर काय करतात, त्या शेअर्स घेण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्याच्यामुळे त्या बोनस दिल्यानंतर किंवा स्प्लिट इश्यू झाल्यानंतर मित्रांनो त्या शेअरची प्राइस आपल्याला पटकन वाढलेली दिसून येते. लक्षामध्ये तो एक मेजर बेनिफिट बोनस आणि स्प्लिट दिल्यानंतर मित्रांनो आपल्या ह्यांना इन्व्हेस्टर लोकांना होत असतो. लक्षामध्ये एस आर एफ लिमिटेड आत्ताची किंमत चाललेली आहे अकरा हजार पाचशे सत्तावन्न करोड मित्रांनो आणि पॉवरफुल स्टॉक आहे. वीस टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न ऑन इक्विटी रेशो आहे, return on capital employed ratio अठरा टक्क्यांचा आहे. कंपनीवरती कर्ज म्हणजे फार थोडा आहे, नेग्लिजिबल कर्ज आहे. प्रॉफिट मार्जिन देखील चौदा टक्क्यांचं नेट प्रॉफिट मार्जिन कंपनीच्या हातामध्ये आहे मित्रांनो आणि खूप पॉवरफुल आता ब्रेकआउट झोन मध्ये कंपनी आहे आणि येणारा क्वार्टर म्हणजे येणारी कमिंग क्वार्टर सुद्धा कंपनीसाठी प्रॉफिट चांगले देणारी क्वार्टर असू शकते. आणि मागच्या पाच वर्षापासून ज्यांनी शेअर्स घेतले एस आर एफ चे त्यांना तेवीस टक्क्यांचा सीएजीआर एस आर एफ ने जवळपास दिलेला आहे. म्हणजे आपण जे पैसे लावतो तर त्याच्यावरती तेवीस टक्क्यांच्या आसपास प्रॉफिट दरवर्षी year on year S R F लिमिटेडने आपल्या इन्व्हेस्टरला मित्रांनो दिलेला आहे. पॉवरफुल कंपनी आहे आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला देखील हरकत नाहीये. अशी मित्रांनो ही कंपनी आहे एस आर एफ लिमिटेड. लक्षामध्ये इंडस्ट्री आणि स्पेशालिटी केमिकल्स बनवणारी ही कंपनी आहे. तर ह्या कंपनीचा देखील आपण आता अभ्यास केला. तर आपण आता दुसऱ्या कंपनीकडे मित्रांनो वळूया. तर दुसऱ्या कंपनी मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे की एकदम लोकप्रिय कंपनी आहे, रेल्वे सेक्टरमध्ये काम करते, I R C T C, बरोबर का नाही? रेल्वेच्या ह्याच्यामध्ये ऑनलाईन तिकीट बुकिंग आणि मित्रांनो हे केटरिंगच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं यांचा काय आहे बिझनेस आहे, Indian Railway Catering and Tourism Corporation Limited, I R C T C. लक्षामध्ये. आता I R C T C सुद्धा मित्रांनो लार्ज कॅप कंपनी आहे. सो आता एस आर एफचं हे लिहून घ्या, सॉरी एस आर एफचं मला हे सांगायचं राहिलं तुम्हाला, एस आर एफचं रेकॉर्ड डेट, एस आर एफ ची रेकॉर्ड डेट आहे चौदा ऑक्टोबर आणि एक्स डेट आहे तेरा ऑक्टोबर, म्हणजे बारा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही एस आर एफ चे शेअर्स बाय करू शकता. कितीपर्यंत? बारा ऑक्टोबर. एस आर एफ ची रेकॉर्ड डेट किती आहे? ज्या डेटला बोनस मिळणार आहे ती रेकॉर्ड डेट किती आहे? चौदा ऑक्टोबर. त्याची एक्स डेट किती आहे? तेरा ऑक्टोबर. आणि कंपनीचे शेअर्स तुम्ही किती तारखेपर्यंत घेऊ घेण्याची संधी आहे? एस आर एफ लिमिटेडचे बारा ऑक्टोबर पर्यंत मित्रांनो आपण शेअर घेऊ शकतो. आणि एस आर एफ ने बोनस काही दिले दिलेले आहेत फोर एस टू वन, म्हणजे चार शेअर बोनस दिलेले आहेत एका शेअरच्या पाठीमागे. म्हणजे ज्याच्याकडे शंभर शेअर्स असतील ओरिजिनल एस आर एफ चे, आता त्याच्याकडे पाचशे शेअर्स असतील टोटल, त्याला चारशे शेअर्स एक्स्ट्रा बोनस मिळणार आहेत. फोर एस टू वन म्हणजे चार शेअर बोनस एका शेअरच्या पाठीमागे. ज्याच्याकडे शंभर शेअर्स आहेत त्याला चारशे एक्स्ट्रा ऍडिशनल शेअर्स मिळणार, त्याला टोटल शेअरची संख्या होणार एस आर एफ ची पाचशे. हा लक्षामध्ये. आता दुसरा मित्रांनो कंपनी पाहतोय आपण I R C T C.
I R C T C मित्रांनो कंपनी पाहतोय. समजते ना मित्रांनो? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, प्रत्येकाने एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. <clears throat> जर तुमच्या कमेंट आल्या तर मित्रांनो जरा बरं वाटतं की लोक कमेंट करतात, आपल्याला त्यांना समजतं प्रॉपरली. तर एकदा यस अशी प्रत्येकाची मित्रांनो मला चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आणि व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. लाईव्ह तुम्ही जर लाईक केलं तर तुमचं प्रेम भेटल्यासारखं वाटतं. तुमचं लाईव्ह मध्ये लाईक्स केल्या की जरा बरं वाटतं. चला तर पटकन सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि नवीन लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन हिट करा, कारण नंतर आपण काय होतं गडबडीमध्ये मित्रांनो विसरून जातो. आता I R C T सीचं मित्रांनो बोन त्यांनी bonus दिलेला आहे फाय एस टू वन, म्हणजे पाच शेअर bonus, पाच शेअर bonus दिलेले आहेत एका शेअरच्या पाठीमागे. लक्षामध्ये, म्हणजे ज्याच्याकडे शंभर शेअर्स असणार आहेत त्याला पाचशे ऍडिशनल शेअर्स त्याला मिळणार आहेत. लक्षामध्ये, म्हणजे टोटल त्याच्याकडे किती शेअर्स होतील, सहाशे शेअर्स होतील मित्रांनो. तर I R C T ची रेकॉर्ड डेट आहे मित्रांनो एकोणतीस ऑक्टोबर, एक्स डेट आहे अठ्ठावीस ऑक्टोबर, म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत आपण काय करू शकतो, सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत आपण शेअर्स आपल्या अकाउंटला मित्रांनो घेतले तरी I R C T C चे चालतील. अशा पद्धतीने आपल्याला I R C T C सुद्धा आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हरकत नाही. आता I R C T C बद्दल जर सांगायचं म्हटलं तर करंट प्राइस चाललेली आहे चार हजार कंपनीची. लक्षामध्ये चौसष्ट हजार करोडचं मार्केट कॅपिटल आहे. Return on equity ratio, return on capital employed ratio साडे सोळा टक्क्यांचा आहे मित्रांनो. आणि नेट प्रॉफिट मार्जिन वीस पॉईंट सेव्हन पर्सेंट, एकवीस टक्क्यांचं नेट प्रॉफिट मार्जिन बेस्ट आहे मित्रांनो. आता डिक्लेअर झाल्यानंतर चांगला शेअर वाढलेला पण आहे bonus डिक्लेअर झाल्यानंतर, आणि अजूनही आपल्याला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो बेनिफिट होणार आहे. आणि रिटर्न ऑन इक्विटी रेशो मागच्या तीन वर्षापासून सत्तावीस टक्क्यांचा रिटर्न ऑन इक्विटी रेशो त्यांनी ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे. डिव्हिडंड कंपनी चांगलं देते, कंपनी कर्जमुक्त आहे. त्याच्यामुळे मित्रांनो इंडियन रेल्वेज आणि कॅटरिंग टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड, तर I R C T C best company आहे. बऱ्याच लोकांनी खूप प्रॉफिट या कंपनीमध्ये ऑलरेडी कमवलेला आहे आणि इथून पुढेही आपल्याला ही कंपनी खूप मित्रांनो मोठ्या प्रमाणावरती प्रॉफिटची संधी देऊ शकते. अशी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असणार आहे. या लक्षामध्ये तर लिहून घेतलं दोन कंपन्या, एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा दोन्ही कंपन्यांची, म्हणजे आपण तिसऱ्या कंपनीकडे वळूयात. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो आपल्याला हे करा, ज्या लोक जे नवीन आहेत भारती शेअर मार्केट मराठी आपल्या युट्यूब चॅनलवरती, अशा लोकांनी आपलं सेमिनार पहा. शेअर मार्केटचं आपलं सेमिनार आहे. आपलं सेमिनार आज दुपारी एक वाजता एक सेमिनार आहे आपलं, संध्याकाळी सहाला एक सेमिनार आहे आणि रात्री नऊ वाजता एक सेमिनार आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे. आज आपण स्पेशल सेमिनार ठेवलेले आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर ज्या लोकांनी सेमिनार आपलं पाहिलेलं नाहीये तर आजचं आपलं सेमिनार आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो हे करा, एकदा सेमिनार पहा आणि विथ फॅमिली पहा. आपल्या जवळच्या मराठी बांधवांना देखील लिंक पाठवत जा आपल्या व्हिडिओची, कारण त्यांना देखील शेअर मार्केटमध्ये मित्रांनो आपलं माझं स्वप्न आहे एक कोटी मराठी बांधवांपर्यंत आपल्याला शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचवायचं आहे. मित्रांनो आपण आता तिसऱ्या शेअरकडे वळूयात. तर तिसऱ्या कंपनीचं नाव आहे मित्रांनो, तर ही कन्झ्युमर इंटेलिजन्स स्टडी करणारी कंपनी आणि ऍडव्हर्टायझिंग मध्ये काम करते मोठ्या प्रमाणावरती. तर ही कंपनी इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ऍडव्हर्टायझिंगचं काम पाहते. Affle India Limited, Affle A double F L E, Affle India Limited technology company आहे. प्रॉपर कन्झ्युमर म्हणजे लोकांना सांगते की एक एक काय म्हणतात त्याला, एक डेटा सायन्स वरती काम करते की कस्टमर बेस कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचा, ऍडव्हर्टाइज मध्ये कुठले कंटेंट द्यायचे, हे मोठमोठ्या कंपन्यांना ब्रँडिंगचं ह्याचं जे कंटेंट आहे हे प्रोव्हाइड करण्याचं मित्रांनो काम करते. आणि खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांना customers acquisition, engagement, transaction, relevant mobile advertising मध्ये ही कंपनी ऍफेल इंडिया लिमिटेड ही कंपनी काम करते. मिड कॅप कंपनी आहे, चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न करोडचं मार्केट कॅपिटल आहे. ऍफेल इंडियाचं आताची करंट प्राइस चाललेली आहे शेअरची पाच हजार सहाशे तेरा रुपये. आलं लक्षामध्ये? तर ह्या कंपनीचं मित्रांनो एक्स डिव्हिडंड डेट आहे आठ ऑक्टोबर, स्प्लिट डेट आहे सात ऑक्टोबर. तर सहा ऑक्टोबर पर्यंत आपल्या पोर्टफोलिओमध्ये हे शेअर्स आपण घेऊ शकतो. सहा ऑक्टोबर पर्यंत आपण मॅक्सिमम ऍफेल इंडिया लिमिटेडचे शेअर्स मित्रांनो घेऊ शकतो. रिटर्न ऑन इक्विटी रेशो पंचेचाळीस टक्क्यांचा आहे मित्रांनो. Return on capital employed ratio चाळीस टक्के जवळपास. खूप पॉवरफुल कंपनी आहे, जवळपास कर्जमुक्त कंपनी आहे. नेट प्रॉफिट मार्जिन सत्तावीस टक्क्यांचा आहे आणि एकदम जबरदस्त कंपनी मी म्हणेल ऍफेल इंडिया लिमिटेड की ऍडव्हर्टाइज इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती यांचा होल्ड असणारी ही कंपनी आहे. आणि फ्युचरमध्ये देखील ह्या कंपनीला प्रमोटरचं होल्डिंग ह्या कंपनीमध्ये चांगलं आहे. ती एक आणखीन पॅरामीटर ह्या कंपनीबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप छान पॅरामीटर आहे लक्षामध्ये. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा ज्या कंपन्या असतात की ज्या कंपन्यांचं ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन मॅच होतात, अशा कंपन्या आपल्यासाठी बेटर रिटर्न देणाऱ्या कंपन्या मित्रांनो फ्युचरमध्ये असू शकतात. लक्षामध्ये. तर काही प्रश्न असतील तर तुमचे मला ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये विचारून ठेवा. काही प्रश्न असतील तर एक नंबर नोट डाऊन करून ठेवा. तुमचे काही प्रश्न असतील सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा. त्या नंबरवरती तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. आणि ज्या लोकांना शेअर मार्केट डिटेलमध्ये शिकायचंय, थोडंसं ऍडिशनल प्रोफेशनली शिकायचंय, असे लोक आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करू शकता. तीन महिन्या घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे मित्रांनो तुमचा जॉब पाहून, बिझनेस पाहून कोर्स अटेंड करू शकता. आणि उगाच ह्याचं त्याचं ऐकण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून जर काम केलं तर खूप चांगलं प्रॉफिट आपल्याला मार्केटमधून होईल. तर ज्यांना कोर्स बद्दल माहिती घ्यायची त्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबरला लिंक दिलेली आहे. व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं बघा आणि नावाच्या उजव्या हाताला, व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला असा टिक मार्क आहे बघा, असा डाऊन एरो दाखवलेला आहे बाण खाली. तर त्या बाणावरती क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि त्याच्यामध्ये एक नंबरची लिंक आहे क्लासेस बद्दल माहिती घेण्यासाठी. तीन नंबरची लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो फ्रँचायझीची. महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक एक फ्रँचायझी देणार आहे. शेअर मार्केटचा बिझनेस इथून पुढचे वीस वर्ष मित्रांनो खूप बूम करणार आहे. फ्रँचायझी घेऊन तुम्ही तुमच्या गावामध्ये भारती शेअर मार्केट सोबत माझ्यासोबत काम करू शकता मित्रांनो. चांगली संधी आहे. आणि आता फक्त मित्रांनो पन्नास हजार प्लस जीएसटी मध्ये आपण फ्रँचायझी देतोय आणि ह्या महिन्यामध्ये मित्रांनो फ्रँचायझी सोबत आपला कोर्स देखील फ्री मिळत आहे लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे मित्रांनो पटकन ज्यांना तुमच्या पिनकोडची तुमच्या गावामधली फ्रँचायझी गेली का एकदा चेक करा, नसेल सपोर्ट केला जाईल. आणि सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती कॉल करा काही डाऊट असेल तर. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best.